माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज एकदम वेगळ्या पद्धतीची आपण आज रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे कोबीचा नाश्ता आहे. अगदी तुम्ही कधी पाहिला नसेल, कधी बनवलाही नसेल आणि ह्याप्रमाणे जर तुम्ही बनवला तर मुलं मात्र अगदी गॅरंटी आहे की नक्कीच खातील. तर पहा, आपण अगोदर सग काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर कोबी घ्यायचा, अगदी छान असा धुवून वगैरे घ्यायचा. धुतल्यानंतर त्याला अशा प्रकारे किसणीने व्यवस्थित किसून घ्यायचं. इथे कापायचा नाहीये, किसून घ्यायचं, म्हणजे याप्रमाणे बारीक असं पडतं. आता कोबी माझं सगळं अगदी किसून घेतलंय, ते एका भांड्यामध्ये सगळं काही काढून घ्यायचंय. त्याच्यामध्ये घालायचं एक कांदा बारीक चिरलेला घाला. त्याचबरोबर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये फक्त मीठ. मीठ इथे घातलं मी अर्धा चमचा चांगलं असं, आणि सगळं काही अगदी मिश्रण अगदी व्यवस्थितरित्या दाबून चांगलं अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. ते मीठ सगळ्या कोबीला लागलं पाहिजे. आणि अशा प्रकारे झालं की याला बाजूला ठेवायचं. आता यासाठी तुम्हाला एक चटणी दाखवते, एकदम मस्त बनली होती चटणी. या ठिकाणी घेतलं एक टोमॅटो घ्यायचे, बारीक असं कापून घ्यायचे, कसे कापा मोठे छोटे. कापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये घालायचे कांदे घालायचे. माझ्याकडे छोटे छोटेसे कांदे होते तर मी दोन चार कांदे घातले, तुम्ही हवा असेल एक मोठा कांदा घाला. लसणाच्या पाकळ्या चार पाच घालायचे, कढीपत्ता घालायचे, त्याचबरोबर घालायचे सुक्या मिरच्या. सुक्या मिरच्याने काय होतं, त्याचा रंग आणखीन छान होतो, मस्त मस्त म्हणजे रंगही चढतो. त्याचबरोबर घालायचे मीठ आणि नंतर घालणार आहोत साखर. साखर कधी चटणीबरोबर नक्की जराशी तरी टाकाच, त्याच्याने आणखीन त्याची चव वाढते. जरासं जिरं टाकायचं आणि आपण याला वाटून घेणार आहोत. आता हे वाटून घेतलं ना तर मला तरी त्याचा रंग थोडा जास्त वा आणखीन पाहिजे होता, म्हणून मी काय केलं, काश्मीरी लाल तिखट एक चमचा टाकलाय. पुन्हा याला वाटून घ्यायचे. पुन्हा वाटून घेतल्या बा मस्त आणखीन कलर रंग अगदी छान आलाय, दिसायलाही सुंदर आणि खायला तितकीच चांगली लागते. या ठिकाणी पॅन घ्यायचं आहे, त्याच्याबरोबर तेल गरम झालं की राई, उडदाची डाळ घालायची. त्याचबरोबर आपण इथे घालायचे कढीपत्त्याची पानं आणि नंतर आपण घालणार हिंग. आता हे सगळं आपण घातल्यानंतर फोडणी चांगली दिलीच आहे, त्याच्यावरती आपण घालणार आहोत टॉम आपण जे वाटून घेतलं आहे मिश्रण चटणीचं ते घालायचं. हे करण्याचं कारण काय, कारण आपण टोमॅटो जरा कच्चा घातला होता ना, तर कच्चा लागता कामा नये. दोन दिवस तीन दिवस तरी चटणी आपण फ्रीजमध्ये ठेवली तरी काहीही खराब होत नाही. अशा प्रकारे बघा पाच मिनिटं फक्त टोमॅटोला शिजवून द्यायचे. टोमॅटो छान असे शिजले की पटकन आपण त्याला काढायचे आणि एका भांड्यामध्ये ठेवायचे. आता ही चटणी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता इथे पहा, आपण जो कोबी ठेवला होता त्याला पाणीसुद्धा आता सुट सुटलंय. तर काय करायचंय, हाताने चांगले अगदी दाबून जितकं पाणी निघतं तिकडे सगळं आपण काढून घ्यायचं. त्याचं मी अगदी दोन्ही हाताने दाबून दाबून सगळं काढणार आहे, म्हणजे जराही पाणी राहायला नको म्हणून सगळं पूर्णपणे काढते. आता हे जे पाणी आपण वाया घालवायचं नाहीये, एका वाटीमध्ये आपण त्याला काढून घेणार आहोत. तुम्ही त्याचं त्या मिश्रणामध्ये घालू शकता, पण कधी कधी काय होतं, एखादी पाणी जास्त होतं म्हणून त्याला अगोदर घालायचं नाही. आता इथे तांदूळ मी एक वाटी असे भिजून ठेवले ते दोन तीन तास अगोदर दोन तीन तास अगोदर भिजून ठेवा. त्याच्याऐवजी तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं असेल तरी घेऊ शकता, पण माझ्या मते ह्याच्याने जास्त चांगला नाश्ता होतो. आता अर्धे तांदूळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि नंतर आपण त्याला थोडंसं वाटून घ्यायचे, पण त्याच्यामध्ये जरासं पाणी आपल्याला घालावं लागलं. तर पाणी कोणतं घालायचं, जे आपण कोबीचं पाणी काढलं होतं ते ह्याच्यामध्ये घालायचं, जरासं घालायचं आणि ह्याला आपण छान असं वाटून घ्यायचं अगदी बारीक. हे वाटून झालंय, त्याच्यामध्ये घालायचं त्यामुळे एक उकडलेला बटाटा, अशा प्रकारे बटाटा उकडून त्याच्यात घालायचे, पुन्हा वाटून का वाटून घ्यायचे. आता हे सुद्धा आपण मिश्रण अगदी मस्त पहा, अगदी पेस्ट अगदी छान झालेली आहे, अशाच प्रकारे झाली पाहिजे. आणि ह्याला आपण एका भांड्यामध्ये काढायचे आणि जे बाकीचे तांदूळ राहिले ते ह्याचप्रमाणे प्रोसिजर त्या त्याच्या तांदळामध्ये सुद्धा करायचे. कारण ते तांदूळ घालायचे, ते पाणी कोबीचं ते घालून बटाटा घालून सगळं मिश्रण त्याचप्रमाणे आपण करून घ्यायचं. तर हे सुद्धा आपलं छान असं वाटलं जाणार आहे. तर आपण काय केलं तर सगळं काही मिश्रण आपलं रेडी झालं आहे. आता हे सगळं आपण काढून घेऊया पुसून. आता पाणी मात्र घालायचं नाही आहे, कारण आपण पाण्याची कन्सिस्टन्सी घातली आहे तर पाणी बिलकुल घालायचं नाही. म्हणून अगोदर कोबीतनं पाणी काढावं लागतं. कधी कधी काय होतं, मग पाणी जास्त झालं तर मग आपली रेसिपी बनणार नाही. आता या ठिकाणी आपण सगळा तो कोबी याच्यामध्ये कुस्करून घालायचा आहे. त्याचबरोबर आपण इथे घालणार आहोत थोडीशी हिरवी मिरची. हिरवी मिरची घातली की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायची कोथिंबीर घालायची आणि ह्याच्यामध्ये जेवढं हवं असेल तेवढंच आपण याच्यामध्ये मीठ घालायचे. तुम्ही मीठ चेक करूनच घाला. मीठ घातल्यानंतर सगळं काही मिश्रण अगदी मिक्स करून ठेवायचं आणि काय करायचं माहिती आहे का, या मिश्रणातलं अर्ध मिश्रण आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. तर हे अगदी सगळं अगोदर व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण का आपण दोन रेसिपी बनवणार. बघा मी अर्ध मिश्रण घेतले आणि त्याला चांगलं फेटते. काय झालंय की ह्याच्यामध्ये ना अर्धा इनो घालायचा आहे, इनोचा जो पॅकेट असतो त्याचा अर्धा घालायचं, कारण का माझा ना तो व्हिडिओ डिलीट झाला होता, तर माफ करा. आणि इथे पॅन पात appe पात्र मी गॅसवरती ठेवलंच होतं आणि त्याच्यामध्ये तेल घातलं होतं. तेल थोडंसं गरम झालं, त्याच्यावरती अशा प्रकारे appe टाकायचे. पाहिलेत ना किती मस्त अगदी रेसिपी आहे ही ना. appe याचे अगदी अप्रतिम लागतात, तुम्ही करून पहा, अगदी मस्त लागतात. पाच मिनिटं ठेवलंय झाकण ठेवून. आता पाच मिनिटं झाल्यानंतर आपण त्याला थोडंसं उलट करून घेणार आहोत. म्हणजे जी वर, वर खालची बाजू आपली भाजली गेली तर वरची बाजू ती छान अशी भाजली गेली पाहिजे. appe आपण प्रत्येक वेळा बऱ्याच तऱ्हेने बनवतो, तर यावेळी अशा तऱ्हेने तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर तुम्ही मला नक्कीच सांगायचंय. आणि appe पहा अगदी मस्त असे छान असे रेडी झाले, दोन्ही बाजूने अगदी खरपूस असे भाजले गेलेले आहेत आणि मस्त दिसायलाही सुंदर आणि खायला तितकेच सुंदर. मुलं तर अगदी ताव मारणार आहे, अगदी मस्त त्यांना आवडणार आहे. आता अशा प्रकारे आपण काय करायचंय, या ठिकाणी आपण आता हे सगळे appe बाजूला काढून ठेवायचे आणि जे मी तुम्हाला सांगितलं होतं मी अर्ध मिश्रण ठेवले, त्या मिश्रणामध्ये जो अर्धा इनो होता तो ह्याच्यामध्ये टाकलाय.
हे थोडंसं सगळं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर असं मिक्स केल्यानंतर आपण त्याला आता दुसरी रेसिपी बनवणार आणि काय बनवणार ते बघते. बघा, इथे मी कावील घेतले. माझी ही कावील अगदी सतरा अठरा वर्ष झाली अगदी एवढे वापरते मी, मस्त अजून अजूनही खराब झाले नाही आहे म्हणून मी तिला बदली करत नाही. अशा प्रकारे आपण जेव्हा पॅनकेक किंवा छोटे छोटे डोसे बनवतो तेव्हा कसे घालतात त्याचप्रमाणे तेल घालायचे, तेल गरम करायचे आणि अशा प्रकारे त्याच्यावरती घालायचे. म्हणजे तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करू शकता. तुम्हाला दोन्ही बघायला गेलं तर दोन्ही सोपं आहे, पण मी तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवले, तुम्हाला जे आवडते ते तुम्ही करा. जर हे आवडत असेल तरी त्याच्याने पण चव तीच लागणार आहे, फक्त आपल्याला याप्रमाणे करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही करून ना मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. ही जर चटणीसुद्धा त्यांना दिली ना तर मुलं नक्की खातील. मोठे कॉलेजला मुलं जातात, त्याचबरोबर ऑफिसलाही जातात, तेव्हा कधी एखादा छोटा डब्बा तुम्हाला द्यायचा असेल तर अशा प्रकारे करून द्या, मुलांनाही द्या, मस्त लागतं. सकाळच्या ब्रेकफास्टला तुम्ही या प्रकारे करू शकता. आणि पहा, आपले दोन्ही बाजूने आपण मस्त असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता हे सगळे आपण काढून घेणार आहोत. appe सुद्धा काढायचे आणि आपण सर्व करायचे आणि हे सुद्धा आपण बनवले पॅन पॅनकेक सारखे तेही सुद्धा काढायचे. आता सगळे बाई बघा, मी अगदी चटणीबरोबर अगदी सर्व केलेले आहे, अगदी मस्त ला-, झालेले आहेत आणि त्यांची चव अगदी अप्रतिम झाली होती. आणि चटणी म्हटली तर वाह, मस्त झाली होती. एकदा करून पहा आणि मी तुम्हाला तोडूनही दाखवते. वरून क्रिस्पी आणि आतमधून अगदी सॉफ्ट. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. आणि आपण हे तुम्हाला तोडून दाखवते बघा, हे सुद्धा अगदी मस्त झाले. आणि पुन्हा एक पुन्हा घेऊन येणार एक रेसिपी छानशी, तर तुम्ही नक्की पहा.